नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपल्याला काही माहिती द्यायची आहे आणि सुरक्षा रक्षकांचे मेसेज येत आहेत की साहेब आम्हाला युनिफॉर्म संदर्भामध्ये मेसेज येतो आहे, your uniform of two quantity completed असा एक मेसेज येतो आहे त्याच्या संदर्भामध्ये, आणि आमच्या पेमेंट स्लिपमध्ये ₹40 कट होत आहे साहेब, ते कशाचे? आता हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे मित्रांनो, म्हणजे मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांसाठी. या दोन्ही आपण जो काही विषय, दोन विषय आहेत आपले, या दोन्ही विषयी आज आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही माहिती द्यायची आहे. मित्रांनो, तत्पूर्वी थोडंसं राजकीय घडामोडी. राजकीय घडामोडी काय आहेत की आपले कामगार मंत्री महोदय आता उद्या नागपुरामध्ये 1991 नंतर प्रथमच नागपूरमध्ये जो मंत्रिमंडळाचा विस्तार आहे <clears throat> तो त्या ठिकाणी होतोय. संभवतः यादी आता मुख्यमंत्री महोदय हे उद्याच जाहीर करतील आणि आजपासूनच लगबग सर्वांची आहे. कोण मंत्री होते, कोणाच्या गळ्यामध्ये मंत्रिपद काय आहे काय वा काय नाही आहे ते आपल्याला उद्या समजेलच. आणि आपल्याला उत्सुकता आहे की बाबा कामगार मंत्री महोदय, म्हणजे कामगार मंत्री महोदय हे कोणाच्या गळ्यामध्ये आहेत आणि कोण होतं आहे, आणि आम्हाला त्याची उत्सुकता आहे. कारण याच्यामध्ये असं आहे की मित्रांनो, आपला जो किमान वेतन आहे, किमान वेतन जो आहे ना, तो अजून तिथंपर्यंतच थांबलेला आहे. म्हणजे मंत्री महोदयांनी जर आदेश दिला होता, परंतु लेबर आपले जे कामगार विभाग आहे त्यांनी ते सजेशन ऑब्जेक्शन, म्हणजे प्रत्येक कंपनीला सजेशन ऑब्जेक्शनसाठी ते पाठवलं होतं. ते पाठवून आता त्यांनी परत तरी म्हणजे सजेशन ऑब्जेक्शन आलेलं आहे, ते सबमिट आता झालेलं आहे सर्व काय, आणि त्याचा अहवाल आता जे कामगार मंत्री महोदय असतील त्यांच्या टेबलवरती प्रथमच असेल तो अहवाल, पहिलाच तो फाईल असेल सर्व आपल्या कामगारांचा, फक्त सुरक्षा रक्षकांचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या कामगारांसाठीच आहे तो. तो किमान वेतनाचा जो प्रश्न आहे तो त्या ठिकाणी मार्गी लागेल मित्रांनो. <clears throat> आता जाऊया आपल्या विषयाकडे. हे युनिफॉर्म संदर्भामध्ये आपले सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब युनिफॉर्मचा मेसेज येतोय, तर तो मेसेज काय आहे? मित्रांनो, तो मेसेज असा आहे की ज्या सुरक्षा रक्षकांनी युनिफॉर्मचं मेजरमेंट जमा केलेलं आहे आणि जे सुरक्षा रक्षकांचे खरोखरच 730 दिवस हे भरलेले आहेत, अशा सुरक्षा रक्षकांचा आता IT डिपार्टमेंटकडे फॉर्म जात आहेत आणि त्या IT department त्यांना मेसेज पाठवते की तुमचे दोन युनिफॉर्मसाठी तुम्ही तुमचं जे रिक्वेस्ट होते ती कंप्लेंट आहे, म्हणजे फॉरवर्डेड झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की साहेब मग आम्हाला युनिफॉर्म कधी मिळणार आहे, खाकी युनिफॉर्म कधी मिळणार आहे? <clears throat> काही सुरक्षा रक्षक असे प्रश्न पण विचारतात की साहेब युनिफॉर्म कोणता युनिफॉर्म?
असा हे प्रश्न विचारतात. काही हरकत नाही मित्रांनो, सुरक्षा रक्षक हा सुज्ञ असला पाहिजे, सुरक्षा रक्षक हा जागृत असला पाहिजे, सुरक्षा रक्षक हा तेज तर्रेज असला पाहिजे. आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना काय घडतात आणि कशा पद्धतीने घडतात याचं थोडंसं गांभीर्य घेऊन आपल्या सुरक्षा रक्षकांनी राहिलं पाहिजे मित्रांनो. आणि म्हणूनच आपल्याला जो युनिफॉर्म आता मिळणार आहे, आपल्या जो सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आहे त्या कार्यक्रमामध्ये आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनी तिथे आपल्या सर्वांच्या समोर बोलून दाखवलं की बाबा 26 जानेवारीला, येत्या 26 जानेवारीला आमच्या सुरक्षा रक्षकांच्या अंगावरती खाकी गणवेश हा परिधान झाला पाहिजे आणि त्या प्रयत्नामध्ये सर्व आहेत. सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष असो, सुरक्षा रक्षक मंडळ असो किंवा वरिष्ठ त्याच्यापेक्षाही <clears throat> वरचे अधिकारी असोत, त्या सर्वांची इच्छा मित्रांनो लवकरात लवकर होणं. परंतु काही गोष्टी अशा असतात की त्या संभवतः आपण जर म्हणत असेल की लवकरात लवकर झालं पाहिजे, परंतु हळूहळू एक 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 स्टेप्स होते मित्रांनो. आता जे किट वाटप आहे ते किट वाटप अजून काही सुरक्षा रक्षक घेऊन गेले नाहीत मित्रांनो, आणि ते घेऊन न गेल्यामुळे ती जागा जी आहे ती आपल्याला अपुरी जागा पडते आणि त्या जागेमध्ये तसंच जर राहिलं तर येणारे जे किट आणि आर्टिकल्स आहेत ते आपल्याला त्या आर्टिकल्स आणि किटसाठी जागा उपलब्ध नाही आहे. म्हणून किट हे लवकरात लवकर घेऊन जायला पाहिजे, किट हे लवकरात लवकर घेऊन गेलं पाहिजे. आपण आव्हान केलं होतं आणि सुरक्षा रक्षक मंडळाच्या इतिहासामध्ये प्रथमच शनिवार रविवार आपलं सुरक्षा रक्षक मंडळ हे चालू राहिलं. खरं वास्तविक सर्व सुरक्षा रक्षक आणि कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांचे सर्वांनी अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी हा मुद्दा मांडला त्या ठिकाणी आणि रविवारचं सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ चालू झालं आणि मंडळाचे अध्यक्ष आणि मंडळाचे सचिव आपले गौरव साहेब यांनीसुद्धा त्या <clears throat> मागणीला अनुमोदन देऊन बाबा चालू राहावं आणि लवकरात लवकर संपावं. सर्व प्रयत्न चालू आहेत मित्रांनो. हे लवकरात लवकर का संपलं पाहिजे, कारण खाकी गणवेश आपला जो आहे तो कपडा जो आहे तो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आला पाहिजे आणि तो मंडळामध्ये लवकरच येतोय. सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा येत्या ह्या सोमवार किंवा मंगळवारपर्यंत किंवा ह्या पुढच्या आठवड्यामध्ये येत्या 1-2 दिवसामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी तो कपडा येतोय आणि तो आला की जे मेजरमेंट आपल्या सुरक्षा रक्षकांचं झालेलं आहे त्या मेजरमेंटप्रमाणे तो जो काही टेलर आहे तो टेलर तो कपडा घेऊन जायचा आहे त्या टेलरला. आणि सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षाने सांगितले की आम्हाला 45 दिवसाच्या आतमध्ये तो गणवेश जे आहेत संपूर्णतः गणवेश आम्हाला शिवून हवेत. ज्या दिवशी कपडा घेऊन जाईल त्या दिवसापासून ते काउंटिंग सुरू होणार आहे 45 दिवसाचा आणि त्या 45 दिवसाच्या आतमध्ये <clears throat> त्यांना तो गणवेश जो आहे तो गणवेश जमा करायचा किंवा महिन्याच्या आतमध्ये 45 दिवस म्हणजे एक महिनाच त्याला सांगितलं आहे. म्हणजे इथंपर्यंत सगळं काय तयारी मित्रांनो आपले सुरक्षा रक्षक मंडळाची चालू आहे. सुरक्षा रक्षक मंडळ आता तुम्ही म्हणाल की साहेब ते लोगो काय आहे, आर्टिकल्स काय आहे, या संदर्भामध्ये आम्ही अध्यक्ष साहेबांशी चर्चा केली. त्यांनी गांधी मॅडम असू देत, आपले सचिव साहेब असू देत, आम्ही सर्वांनी एक चर्चा बनवली की आपला सुरक्षा रक्षक असावा कसा आणि तो दिसावा कसा. याकरता एक आपण कापडाच्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्याला परिधान केलेले जे कलरफुल असे पॅन्ट शर्ट्स असतात आणि तो कसा दिसतो व्यक्ती, तसा तो एक स्टॅच्यू ज्याला आपण पुतळा म्हणतो तसा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असावा आणि त्याच्यावरती आपले सुरक्षा रक्षकाचे युनिफॉर्म, आर्टिकल्स आणि सर्व काही त्याच्यावरती असावं, जेणेकरून आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येणाऱ्या सुरक्षा रक्षकांना समजेल. आणि म्हणूनच आम्हीही काय प्रेशराईज नाही केलं सुरक्षा रक्षक मंडळाला की हा काय आहे ते आम्हाला सांगा, काय आहे ते आम्हाला सांगा. सुरक्षा रक्षक मंडळाच्या जो कामकाज आहे त्या पद्धतीने ते सर्व काही गोष्टी करत आहेत मित्रांनो. त्याही लवकरात लवकर मग संभाव्यतः पुढील आठवड्यामध्ये सुद्धा ते आपल्याला समजेल. <clears throat> येत्या 1-2 आठवड्यामध्ये ते सुद्धा जो काही एक युनिफॉर्म आहे तो काही एक युनिफॉर्म परिधान करा, म्हणजे जो काही पुतळा असेल ते लावायला काही जास्त वेळ लागणार नाही. तसं जर काम दिलं असेल तर ते लवकरात लवकर ते सुद्धा होईल आणि ते झाल्यानंतर सर्वांना समजणार आहे ना मित्रांनो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला समजेल की कशा पद्धतीनं ते सर्व काही चालू आहे. हे झालं मित्रांनो युनिफॉर्मच्या बाबतीमध्ये. युनिफॉर्मच्या बाबतीमध्ये तुम्हाला जो काही संभ्रम असेल किंवा अजून काय असेल की साहेब आम्हाला हे समजलं नाही, आम्हाला ते समजलं नाही, थोडासा धीर धरा. सब्र का फल मीठा होत आहे, चांगलं आहे, चांगल्याच काय काय गोष्टी घडत आहेत आणि त्याच्यासाठी प्रयत्नशील सर्वजण आहेत, प्रयत्नशील सर्वजण आहेत. काय गोष्टी घडतायत पडद्यापाठीमागं काय घडतायत, बरंचसंच काय घडतंय. त्या घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या सांगणं काही उचित नाही आहे. असो, त्याच्यावरती नजर आमची सर्वांची आहेच, ते काही सांगायला नको. आता जाऊया आपण जे पेमेंट स्लिपमध्ये 40 रुपये जे कट होत आहेत का नाही मित्रांनो, त्याच्या संदर्भामध्ये. आता ते 40 रुपये काय आहे? गेली तब्बल 2 वर्ष आम्ही हा पाठपुरावा करतोय की आपल्या सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना, संपूर्ण सुरक्षा रक्षकांना कामगार कल्याण मंडळाचे फायदे मिळाले पाहिजेत. आणि विशेषतः हे मलाही माहिती नव्हतं कामगार कल्याण मंडळ म्हणजे काय आहे किंवा त्या संदर्भामध्ये माहिती नव्हती, परंतु आमचे वरिष्ठ अधिकारी हे खूपच जागृत आहेत आणि त्यांना भरपूरशा गोष्टी माहिती आहेत, नॉलेजेबल आहेत. आम्हीसुद्धा काही अडचणी आले तर त्यांच्याकडून जरूर ते आम्हाला मार्गदर्शन करतात प्रत्येक गोष्टीमध्ये, शिक्षणामध्ये असू देत, इतर कोणत्याही अडचणी असू देत, तुम्हाला संभवतः प्रत्येक नॉलेज म्हणजे जे प्रत्येक गोष्ट आपण घेऊन जातो त्यांच्याकडे तर त्याचं समाधान त्यांच्याकडे मिळतं. आणि त्यांनी मला ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्या की ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ह्या कामगार कल्याण मंडळाचा आपल्याला फायदा मिळाला पाहिजे. आणि तेव्हापासूनचा हा पाठपुरावा होता मित्रांनो, तेव्हापासूनचा पाठपुरावा होता. तो पाठपुरावा करत करत आत्ता कुठे ते कामगार कल्याण मंडळ आपल्याला आता मिळायला लागलेलं आहे. जे 40 रुपये कट होत आहेत ना मित्रांनो, आपल्या पेमेंट स्लिपमध्ये 40 रुपये येतात ना, त्यातले 24 रुपये हे कामगार कल्याण मंडळ आणि 6 महिन्यातून एक वेळच आहे का 24 रुपये. आणि वर्षातून एक वेळ म्हणजे वर्षातून एक वेळ रजिस्टर करावं लागतं, त्याच्यासाठी ते 15 रुपये ते 16 रुपये फीज असते. असं मिळून ते 40 रुपये तुमचे कट होतात मित्रांनो. आता पुढील 6 महिन्यानं जर कट झाले तर तुमचे किती कट होणार आहेत मित्रांनो, 24 रुपये, म्हणजे 24-25 रुपये समथिंग काय आहे ते कट होणार. आणि वर्षातून फक्त तुमचे 15 रुपये ते 16 रुपये हे प्रोसेसिंग फी असते, म्हणजे त्यांना रजिस्टरच करावं लागतं कामगार कल्याण मंडळामध्ये, त्या प्रत्येक ह्यांना रजिस्टर करावं लागतं. आपलं जर सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा असेल तर सानपाडामधल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांना तिथे नोंदणी करावं लागते प्रत्येक सुरक्षा रक्षकाची. ती नोंदणी फी आहे आपली जी आहे ते 16 रुपये नोंदणी फी आहे आणि ही 24 रुपये, संभवतः 1-2 रुपये मित्रांनो माझ्याकडून इकडे तिकडे होत असेल, परंतु ह्या पद्धतीने ही असं हे सगळ्या काही गोष्टी आहेत. याचे फायदे काय काय आहेत आता तुम्ही म्हणाल की याचे फायदे, आपल्या 2 वर्षापूर्वी आपण कामगार कल्याण मंडळाच्या सायली मॅडम आहेत त्यांचा आपला चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता, ते संपूर्णतः माहिती आहे त्याच्यामध्ये. आणि नव्याने पुढील आठवड्यामध्ये नव्याने आता हे थोडं थोडं सर्वांचं चालू झालेलं आहे मित्रांनो, याचे पुढील आठवड्यामध्ये आपण नव्याने आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी, तसं पाहायला गेलं तर कामगार कल्याण मंडळाचे फायदे भरपूर आहेत, आपल्यासाठी आहेत, आपल्या कुटुंबासाठी आहेत, आपल्या पाल्यासाठी, सर्वांच्यासाठी आहेत. शिक्षण असू दे तुमचं, तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी असू देत, भरपूर आरोग्यासाठी तुमचं असू देत, संपूर्णतः माहिती तुम्हाला या सगळ्या काय आहेत. इतक्या छान फायदे त्याचे आहेत की यापासून खरोखरच कामगार हा मुकलेला आहे मित्रांनो. म्हणजे कामगाराला माहीतच नाही की ह्या कामगार कल्याण मंडळाचं म्हणजे कामगार कल्याण मंडळाचे फायदे किती आहेत मित्रांनो. खूप छान फायदे आहेत, खूप छान असं त्यांच्याकडे कलागुणासाठी आहे, भरपूरसं आहे वेगवेगळं. मी तुम्हाला 1 2 3 4 5 ह्या गोष्टी सांगितल्यात मित्रांनो, परंतु अजून माझ्या भरपूरशा गोष्टी आहेत त्या डीपमध्ये संपूर्णतः माहिती आपण लवकरच आपल्या चॅनलमध्ये घेऊ. आणि जुनासुद्धा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये संपूर्णतः कामगारांचं त्याचं कामगारांना काय त्याचं बेनिफिट आहे, कामगार कल्याण मंडळ म्हणजे काय याचं विश्लेषण त्यामध्ये सायली मॅडम यांनी ठेवलेलं आहे. नव्याने आपण थोडंसं आपल्या सुरक्षा रक्षकांना फायदे त्याचे कसे होतील आणि कशा पद्धतीने त्याचे सगळ्या काय गोष्टी आपल्याला मिळतील या संदर्भामध्ये आपण मॅडमकडून अधिक माहिती घेऊ. आणि ती माहिती घेतल्यानंतर आपला प्रत्येक सुरक्षा रक्षकाने तिथे जाऊन म्हणजे मुलांचं शिक्षणासाठी असू देत, खास करून आपलं शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीवरती मित्रांनो आपण जास्त फोकस केला पाहिजे.
या सर्व काही गोष्टी. आणि नंतर एक थोडीशी मित्रांनो अशी माहिती आहे की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून सर्वांना विशेषतः माहिती अशी आहे की आपल्याला आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करा. जे सुरक्षा रक्षक राहिलेले आहेत त्यांनी आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलं पाहिजे. लवकरात लवकर लिंक करा मित्रांनो. त्यांना 16 नंबर फॉर्म हा भेटलेलाच नाही आहे. येत्या काळामध्ये पुढच्या ज्या सुविधा आहेत त्यासुद्धा मिळणार नाही आहेत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांनी आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करा. ज्या सुरक्षा रक्षक नसेल त्या सुरक्षा रक्षकांच्या नावे हे लवकरच सुरक्षा रक्षक मंडळ हायलाईट करेल. आणि विशेषतः आता आपण ESICकडे ESICसुद्धा आपल्याला फायदे मिळणार आहेत मित्रांनो. आता अध्यक्ष साहेबांच्याकडून असं ऐकण्यात आलेलं आहे की म्हणजे त्यांनासुद्धा माहिती मिळालेली आहे की ESI slab जो आहे तो स्लॅब आता वाढवणार आहे आणि तो वाढवलेल्या स्लॅबनंतर आपले अधिकारी आपले सुपरवायझर हे त्याच्यामधून वगळले गेले होते ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड होतील. आणि म्हणूनच ते सुपरवायझर आणि जे अधिकारी आहेत त्यांनी अजूनपर्यंत आपले आधार कार्ड ESICला लिंक केलेलं नाही, ते लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे. सुपरवायझर असो ते अधिकारी असो ते त्यांच्या फॅमिलीने सुद्धा त्यांच्या कुटुंबातल्या सर्वांचे ESICला आपलं जो आधार कार्ड आहे तो लिंक करून घ्या मित्रांनो. त्याचे बेनिफिट्स आपल्याला मिळाले पाहिजेत आणि त्याचे बेनिफिट जे चांगले आहेत ते आपल्याला कशा पद्धतीने काय त्याचीसुद्धा आपण माहिती ठेवूया मित्रांनो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण एक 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 गोष्ट आपल्या चॅनलच्या माध्यमातून ठेवूया, म्हणजे सर्वांना माहिती मिळत जाईल. तसं पाहायला गेलं तर थोडीफार थोडीफार माहिती आपण देतोच. अधिकची माहिती जर तुम्ही संपर्क साधला तर त्यानंतर आपल्याला माहितीही मिळतेच. मित्रांनो, आवर्जून आपल्या सुरक्षा रक्षकांना सांगा की ESICचा जो आपला आधार कार्ड लिंक आहे ते आपला आणि आपल्या कुटुंबाचं करून घ्या. आणि ज्यांचं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक नाही आहे त्यांनीसुद्धा आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करून घ्या. येत्या काळामध्ये सुरक्षा रक्षक मंडळामधून त्यांना कोणतेही बेनिफिट्स मिळणार नाही आहेत, ते लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावे बरं का मित्रांनो. चला तर तुम्हाला या संपूर्ण गोष्टीची माहिती मिळालीच असेल. या गोष्टीबद्दल सर्व काही तुमचं जे काही मनामध्ये शंका कुशंका असतील, काही प्रश्न तर असणारच, तुम्ही मेसेज करालच, त्यात काही तरी मात्र शंका नाही. परंतु अधिकची आणखीन काय तुम्हाला माहिती पाहिजे असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते सुद्धा आपल्याला कळवा. त्या संदर्भामध्ये माहिती घेऊन आपल्यापर्यंत माहिती नक्कीच पोचू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.